हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, गरम पाण्याची वाफ घेणे हा एक सोपा आणि प्रभावी असा घरगुती उपाय आहे, जो अनेक आरोग्याच्या समस्यांवर फायदेशीर ठरतो. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये गरम पाण्याची वाफ घेण्याचे पंधरा फायदे. नंबर एक, सर्दी आणि कफ कमी होतो. गरम वाफ घेतल्याने नाक, घसा आणि फुफ्फुसातील कफ मऊ होतो आणि सहज बाहेर पडतो. त्यामुळे सर्दी, घसादुखी आणि खोकला यामध्ये मोठा आराम मिळतो. नंबर दोन, बंद नाक उघडते. वाफ घेतल्याने सायनस मार्ग मोकळे होतात आणि ज्यामुळे श्वास घेणे सोपे होते आणि बंद नाक लगेच उघडते. हे विशेषतः सायनस इन्फेक्शन असलेल्या लोकांसाठी फारच फायदेशीर आहे. नंबर तीन, घशातील खरखर दूर होते. घशामध्ये कोरडेपणा किंवा खरखर असेल तर गरम वाफ घेतल्याने घसा मऊ होतो आणि ती खवखव कमी होते. त्यामुळे घशाचा त्रास देखील कमी होतो. नंबर चार, त्वचेला नैसर्गिक ग्लो मिळतो. गरम वाफ घेतल्याने त्वचेचे छिद्र उघडतात आणि त्यातील घाण बाहेर निघते. त्यामुळे त्वचा स्वच्छ आणि तजेलदार होते. नंबर पाच, ब्लॅक हेड्स आणि पिंपल्स कमी होतात. वाफेमुळे त्वचेवरील अतिरिक्त तेल आणि मळ निघून जातो. यामुळे ब्लॅक हेड्स आणि पिंपल्स कमी होण्यास मदत होते. नंबर सहा, केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. डोक्याला म्हणजेच केसांना जर वाफ दिल्यास केसांच्या मुळामध्ये रक्ताभिसरण वाढते. यामुळे केस मजबूत होतात आणि गळती कमी होते. नंबर सात, श्वसन मार्गातील संसर्ग कमी होतो. बॅक्टेरिया आणि विषाणूंमुळे होणाऱ्या संसर्गापासून वाफ घेतल्याने संरक्षण मिळते. विशेषतः ब्रोंकायटिस आणि दमा असलेल्या लोकांसाठी हे खूप फायदेशीर आहे. नंबर आठ, तणाव आणि डोकेदुखी कमी होते. गरम वाफ घेतल्याने स्नायू आणि मेंदूला आराम मिळतो, ज्यामुळे तणाव आणि मायग्रेनमधून आराम मिळतो. नंबर नऊ, डोळ्यांचे आरोग्य सुधारते. वाफ घेतल्याने डोळ्याभोवतीची सूज कमी होते आणि डोळ्यांना ताजेतवानापण येतो. नंबर दहा, थकवा आणि मानसिक तणाव कमी होतो. गरम वाफ ही शरीराला उष्णता देते, ज्यामुळे शरीर आणि मन दोघेही रिलॅक्स होतात. नंबर अकरा, लाळ ग्रंथी सक्रिय होतात. वाफ घेतल्याने तोंड आणि घशातील लाळ ग्रंथी सक्रिय होतात, ज्यामुळे तोंडातील कोरडेपणा कमी होतो. नंबर बारा, सायनस प्रॉब्लेमसाठी उपयुक्त. वाफ घेतल्याने सायनसचा दाब कमी होतो आणि सायनसच्या वेदना देखील कमी होतात. नंबर तेरा, झोपेची गुणवत्ता सुधारते. रात्री झोपण्यापूर्वी वाफ घेतल्यास शरीर आणि मन दोन्ही शांत होते आणि त्यामुळे गाढ झोप लागू शकते. नंबर चौदा, रक्ताभिसरण सुधारते. गरम वाफ घेतल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे तुमची त्वचा आणि केस निरोगी राहतात. नंबर पंधरा, सर्दी खोकल्यावर त्वरित आराम मिळतो. वाफेमुळे श्वसन मार्ग मोकळा होतो आणि खोकला कमी होतो, ज्यामुळे लगेचच आराम मिळतो. आता पाहूयात गरम पाण्याची वाफ कशी घ्यावी.
एका भांड्यामध्ये गरम पाणी उकळा, त्यानंतर टॉवेल डोक्यावर घेऊन ही वाफ घ्या. पाच ते दहा मिनिटेच वाफ घ्या. गरम वाफ ही थोडी थंड झाल्यावर त्यानंतर तुम्ही चेहरा धुवा. आता आपण पाहणार आहोत गरम पाण्याची वाफ घेताना काही टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात घ्यायला हव्यात. नंबर एक, गरम पाण्याची वाफ घेण्यासाठी गरम पाण्यामध्ये औषधी तेल जसं की निलगिरीचं तेल असेल किंवा हळद तुम्ही घालू शकता. नंबर दोन, खूप गरम वाफ घेणं टाळायला हवं कारण त्यामुळे तुमची त्वचा जळू शकते. नंबर तीन, दररोज किंवा आठवड्यातून दोन ते तीन वेळा पाच ते दहा मिनिटे वाफ घेणं हे पुरेसं आहे. गरम पाण्याची वाफ घेतल्याने आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. हा एक सोपा आणि नैसर्गिक असा उपाय आहे जो तुम्ही कोणत्याही औषधाशिवाय अनेक आरोग्याच्या समस्या तुम्ही सोडवू शकता. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.